श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सकाळी उठल्यावर घरात झाडू मारणे ही एक चांगली आणि महत्त्वाची गोष्ट आहे. यामुळे घर स्वच्छ आणि सकारात्मक राहते. सकाळच्या वेळेत झाडू मारण्याचे फायदे पुढीलप्रमाणे. सकाळी झाडू मारल्याने घर धूळ आणि कचरामुक्त होते, ज्यामुळे एक आरोग्यदायी वातावरण तयार होते. सकारात्मक ऊर्जा. असे मानले जाते की सकाळी झाडू मारल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकली जाते. आध्यात्मिक महत्त्व. हिंदू धर्मात झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे सकाळी झाडू मारल्याने घरात लक्ष्मीची कृपा राहते असे मानले जाते. नियम आणि संकेत. काही लोकांच्या घरात सकाळी झाडू मारताना काही विशिष्ट मंत्र किंवा प्रार्थना बोलण्याची पद्धत आहे, ज्यामुळे घरात समृद्धी येते. घरात अशा अनेक गोष्टी असतात जे आपण अगदी रोजच्या आयुष्यात त्याचा उपयोग करत असतो, पण काही वेळेला त्या वस्तूंच्या चुकीच्या वापरामुळे घरात आर्थिक चणचण भासू शकते. त्यातीलच एक आहे झाडू. झाडू हे देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि त्याचा योग्य वापर आपल्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणू शकतो. झाडू योग्य दिशेला ठेवला आणि योग्यरित्या वापरला तर आर्थिक लाभ होऊ शकतो, पण चुकीच्या पद्धतीने वापरला तर दरिद्रताही येऊ शकते. झाडू नेहमी हा एका कोपऱ्यात किंवा दाराच्या मागे लपवून ठेवावा, जेणेकरून बाहेरील कोणीही तो पाहू शकणार नाही. ते उघड जागी ठेवणे अशुभ मानले जाते. झाडू चुकूनही ईशान्य दिशेला ठेवू नये, कारण त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येणार नाही. याशिवाय पूजागृहात झाडू ठेवणे अशुभ मानले जाते, कारण त्यामुळे पूजास्थळच्या पावित्र्यावर परिणाम होऊ शकतो असं म्हणतात. सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर झाडू मारणे अशुभ मानले जाते, कारण ते घरात नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. रात्री झाडू मारल्याने गरिबी आणि आर्थिक समस्या वाढू शकतात. जर रात्री झाडू मारणे आवश्यक असेल तर कचरा घरात ठेवा आणि सूर्यास्तानंतर तो बाहेर फेकून द्यावा. या उपायाने घरात शांती राहते आणि दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने होते. वास्तुशास्त्रानुसार झाडू पलंगाखाली ठेवू नये. असे केल्याने घरातील अन्नधान्याचे नुकसान होऊ शकते आणि आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. पलंगाखाली झाडू ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा पसरते, ज्यामुळे घरात सुखशांतीचा अभाव निर्माण होऊ शकतो. म्हणूनच झाडू नेहमी योग्य ठिकाणी ठेवावा.
झाडू मारताना लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी आहेत, त्या म्हणजे वेळ. शक्यतो सकाळी लवकर सूर्योदयाच्या सुमारास झाडू मारावा. दुसरी गोष्ट आहे दिशा. घरातून कचरा बाहेर काढताना हा नेहमी घराच्या बाहेरच्या दिशेने झाडू मारावा असे सांगितले जाते. तिसरी आहे झाडूची काळजी. झाडू नेहमी व्यवस्थित ठेवावा. त्याला पायाने किंवा इतर कोणत्याही प्रकारे अपवित्र करू नये. चौथी आहे ती म्हणजे झाडूची जागा. घराच्या पूजेच्या ठिकाणी किंवा जिथे अन्न ठेवले जाते तिथे झाडू ठेवू नये. पाचवी आहे रात्री झाडू मारणे. रात्रीच्या वेळी शक्यतो झाडू मारणे टाळावे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल, उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.